नाही, ते बाकीच्यांसाठी पाय ना मग आपण यायचं. आ जाओ, ये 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 इमरान आ जाओ.
बाफुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आज या ठिकाणी आपण सर्व एकत्र येण्याचं कारण आमचे जे तर मित्र आणि त्याच्यानंतर जे तर या ठिकाणी पत्रकार संजयजी कुलकर्णी यांचा आपण जे तर या ठिकाणी छोटेखानी ज्यांनी जे तर या ठिकाणी तीस वर्षापासून आपलं आयुष्य जे तर पत्रकारितामध्ये घालवलं, त्यांचं तुम्हाला असं वाटलं की बा त्यांचा आपण जे तर सत्कार केला पाहिजे, ते सत्कार मूर्ती संजय कुलकर्णी, त्याच्यानंतर आमचे वैभव तायडे आणि या ठिकाणी असलेले सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणी संपादक मित्र, आपण जे तर या ठिकाणी संजय कुलकर्णी यांचं जे तर आज सत्कार करण्याचं ठरवलं. मला या ठिकाणी काल जे तर राजेश आरकेचा फोन आला तर बा आम्ही असा असा जे तर छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी त्यांनी विनंती केली. मी म्हटलं ठीक आहे बा, या ठिकाणी संजय कुलकर्णी आमचे फार जुने मित्र आहेत आणि त्यांनी दोन तीन पार्ट जे तर या ठिकाणी केलेले आहेत, म्हणजे राजकारणात सुद्धा जे तर त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. त्याच्यानंतर पत्रकारितेमध्ये पत्रकारितामध्ये तर आता तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, कारण त्यांना त्यांचं आम्हाला जे तर वेळोवेळी मार्गदर्शन राहतं, वेळोवेळी जे तर आपल्याला जे तर या ठिकाणी सल्ला ते देण्याचं काम करतात. अशा पद्धतीने जे तर त्यांनी याच्यामध्ये जे तर त्या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये सुद्धा जे तर अनेक त्यांनी जे तर सामाजिक कार्यामध्ये ते आम्ही पाहत होतो, कारण आम्ही जे तर समजा थोडाफार आमचा फरक आहे म्हणजे दहा पाच वर्षाचा, आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीला त्र्याऐंशीला समजा या राजकारणामध्ये सामाजिक कारणामध्ये आलो आणि ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जे तर पत्रकारितामध्ये पहिली निवडणूक आमची नगरपालिकाची होती, तेव्हापासून आमचं जे तर या ठिकाणी वैचारिक घेणं देणं, बोलणं चालणं, एकमेकाला सांगणं, या ठिकाणी आम्ही जे तर गेल्या तीस पस्तीस वर्षापासून त्यांना ओळखतो आणि आजपर्यंत जे मी अनेक जे पत्रकार बघितले, अनेक लोकांनी पत्रकारांनी मला छोट्या मोठ्या जे तर जाहिराता मागितल्या, प्रत्येक खूप मोठा पेपर असेल, छोटा पेपर असेल, परंतु माझ्या कानावर जे तर संजय कुलकर्णीचा एकही फोन आला नाही. पठाण साहेब तुम्ही मला जे तर पाहिजे द्या, तुम्ही मला जाहिरात द्या, का असं करा का तसं करा. हे तर सगळ्या पत्रकारांचे मला फोन येतात, सगळ्याला जे छोट्या मोठ्या का असतात, कारण आपली तर काही शक्ती नाही आहे जाहिरात द्यायची, कारण आपलं तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, आम्ही आमचं राजकारण कसं आहे, समाजकारण कसं आहे, आम्ही काय करतो काय नाही करतो. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणतो पण ठीक आहे, आमचं जर तुम्हाला चांगलं काम लागत असेल, चांगलं काम वाटत असेल, आमचं कार्य तुम्हाला चांगलं लागत असेल, एखादं आम्ही जे तर सामाजिक दृष्टिकोनातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन जर आम्ही करणार काय करणार काय, फक्त आंदोलन करणार आहे, लोकांना जे तर लोकांचे प्रश्न तुमच्याकडे आणणार आहे, निवेदन देणार आहे, या निवेदन तुम्ही छापलं पाहिजे, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि तुम्हाला त्यातल्या त्यात पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं. जसं की मी तुम्हाला एक उदाहरण देतो, या ठिकाणी आपण जे तर प्रत्येक न्यायालयामध्ये बघतो, ज्या ठिकाणी न्यायालयाचं काही आपल्याला समजा फोटो पाहायचा आहे तर त्या ठिकाणी एक जे आहे तर एक तराजू राहते आणि ती तराजू जे आहे तर या ठिकाणी असं एक धरलेली असते आणि त्या धरलेल्या माणसाला जे तर पट्टी राहते, ती पट्टी काळी पट्टी राहते. तर काय तिथला कायदा, त्यांना कायदा काय म्हणतो का मी आंधळा आहे, मला डोळे नाही, मी पाहू शकत नाही, मला दृष्टी नाही, मी पाहू शकत नाही, मी, मी आंधळा आहे. मग हे जे तर बाबासाहेबांनी ठीक आहे, कान कायदा आंधळा आहे, परंतु हे दाखवण्याचं, याला दृष्टी देण्याचं काम जे तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी लोकशाहीमध्ये आपल्याला दिलं. कुठं काही घडत असेल तर कायदा काय म्हणतो का जर एखादे अधिकार भ्रष्टाचार करतो, भ्रष्टाचार करतोय कोणी त्याच्याकडे पाहत नाही, जोपर्यंत तुम्ही त्याची दखल घेणार नाही, तुम्ही तुम्ही त्याला डोळे देणार नाही, तोपर्यंत तो दहा वर्ष वीस वर्ष भ्रष्टाचार चालू राहतो. कदाचित तुम्ही त्या ठिकाणी समजा एखादं बातमी छापली किंवा एखाद्या माणसानं निवेदन देऊन तक्रार केली, तुम्ही त्याला त्याची पट्टी उघडली, त्याला डोळे दिले, तेव्हापासून कारवाई चालू होते. म्हणजे एवढं मोठं शस्त्र जे तर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिव्यक्ती स्वतंत्र जे तर तुम्हा या ठिकाणच्या नागरिकांना दिलेलं आहे. मोठे मोठे जे तर या ठिकाणी असं समजू नका का माझा छोटा पेपर आहे, माझा जे तर मी छोटा पत्रकार आहे, मी एक छोटा
सत्कारमूर्ती कुलकर्णी साहेब यांना अभिनंदन करतो. खरं म्हणजे या ठिकाणी कुलकर्णी साहेब यांचं वृत्त वृत्तपत्र पत्रकारिता या क्षेत्रामध्ये तीस वर्ष त्यांनी या ठिकाणी कार्य केले. सिल्लोड सोयगाव या तालुक्यामध्ये जर एखादा डॅशिंग पत्रकार असेल, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांवर ज्वलंत विचार मांडणारा एकमेव असा व्यक्तिमत्व असेल, ते खरं म्हणजे आपले संजू भाऊ. आणि मला संजू भाऊ म्हटलं की तालुक्यामध्ये या क्षेत्रामध्ये मी जेव्हा दोन हजार सतरापासून आलो, सतरापासून आल्यानंतर मला जर या पत्रकारांमध्ये संपादक असेल, प्रतिनिधी असेल आणि ज्या ठिकाणी संजू भाऊचं नाव निघालं प्रशासनामध्ये तर अधिकाऱ्याला एक वचक आणि एक त्यांचं जे कार्यशैली, एक त्यांची ड्राफ्टिंग ते बघून प्रत्येक अधिकारी घाबरणारच, असं संजू भाऊचं काम आपल्याला या शहरामध्ये स्थित सगळ्यांना बघायला मिळतं. म्हणूनच मला सांगावं वाटतं आणि आपण सर्व पत्रकार, प्रतिनिधी, संपादक या ठिकाणी आले, म्हणजे कार्यक्रम मोठा घ्यायचा होता, परंतु आपण जे इथे प्रतिनिधी जेवढे जमले, जे साहेबांनी सांगितलं रोजेकर साहेबांनी की एवढे लोक, छोटे लोक जे येणारे, जे क्रांती घडू शकतात असे लोक या ठिकाणी जमा झाले. म्हणजे मला तरी असं वाटतं सिल्लोड शहरामध्ये इथे बसलेले पत्रकार, प्रतिनिधी, संपादक हेच केवळ सत्याच्या बाजूने बातमी लावता आणि सत्याच्या विरोधात बोलता, कोणाच्या दबावाखाली राहत नाही, असेच या ठिकाणी प्रतिनिधी मला इथे बघायला मिळत आहे. आणि मला अभिमान वाटला की या ठिकाणी सिल्लोड सोयगावमध्ये आपले सर्व पत्रकार दबावाखाली राहतात, कोणाची बातमी लावायची आणि कोणाकडून जाहिरात घ्यायची आणि कशी कशी बातमी लावायची, कशी फिरवायची, यामध्ये मला तर इथे बसलेल्यावर सर्वांना असं वाटतं हे निर्भीड स्वाभिमानी पत्रकार या ठिकाणी आले म्हणून आपण इथे कमी लोक दिसतोय. याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करायचा म्हटलं तर काय बाकी बाकी पत्रकार आपल्याला सर्वांना माहिती आहे, पत्रकाराबद्दल बोलायचं काय, आपण बोलायला गेलो, परंतु आज आपल्याला या ठिकाणी तीस वर्षापासून अविरत कार्य करणारे कुलकर्णी साहेब यांचा सत्कार आहे, त्यानिमित्ताने आपण जमलो आणि खरोखरच आनंद असा वाटतो की तुमचे जे प्रयत्न, तुमचे पुतण्या माझा क्लासमेट सागर कुलकर्णी, तेव्हापासून मी तुम्हाला ओळखतो, खरंच तुमचं कार्य आणि तुमचं जे पत्रकारी क्षेत्रामध्ये तुमचं प्रेम, ज्युनियर पत्रकारांना जे मार्गदर्शन करता ते खूप छान प्रकारे करता आणि तुमचं मोलाचं मार्गदर्शन या पत्रकारांना लागतं, ते खरंच एक चांगली बाब आहे. म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की आपण आपले आर के साहेब असेल, मुख्य निमंत्रक अंकुश पाटील साहेब असेल, यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. असंच कोणत्याही पत्रकाराचा वाढदिवस असेल, त्याने त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जास्त काम केलेलं असेल, असाच एक कार्यक्रम घेऊन आपण सर्वजण नेहमी असे कार्यक्रमाला प्रोत्साहन देऊन आपल्या पत्रकाराचा एक ऊर्जा सगळे मिळून त्याचं त्याला प्रोत्साहन कसं मिळेल, आपण असं एक तयारी पुढील प्रकारे करू. आणि निश्चितपणे आता यापुढे आपण सर्वांनी एक निर्धार केला पाहिजे, सर्व पत्रकार, प्रतिनिधी, संपादक यांनी असा निर्धार केला पाहिजे की यापुढे आपल्यावर कोणत्याही पत्रकारावर अन्याय झाला तर आपण इथे बसलेलेच नाही, आपण जेवढ्या जेवढ्यांना निमंत्रण केलं त्यांनी सर्वांनी आपल्यासाठी धावून आले पाहिजे. आणि पत्रकारावर अन्याय होत असेल, त्याला कोणी मारत असेल, त्याच्यासाठी ॲक्ट आहे. पत्रकाराला जर मारहाण झाली तर